घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये खूप काही गोष्टी वेगळ्या घडणार आहेत. सयाजीराव आणि ऐश्वर्या यांची उलटी डोकी आता या सगळ्यामध्ये सुलटी होऊन त्यांना बरोबर अद्दल घडणार आहे. कावेरी समजवण्याचा प्रयत्न करत असताना सुद्धा न समजणारी ऐश्वर्या आणि सयाजीराव हे खूप मोठं कटकारस्थान रचतात आणि या कटकारस्थानांच्यामुळे ज्या जेलच्या ह्याच्यामध्ये आता हे दोघंजण वाचलेले असतात किंवा नानांनी या सगळ्यांना जेलमधून वाचवलेलं असतं, ते आता जेलमध्ये जाऊन अडकणार असतात. इकडे सारंगला सतत ऐश्वर्याची आठवण येत असते आणि या सगळ्यामध्ये आता सारंग सतत ऐश्वर्याचा विचार करत असतो. त्याला सतत ऐश्वर्याच्या बद्दलच्या आठवणी येत असताना तो विचार करतो, नाही काहीही झालं तरी मला ऐश्वर्याला न्याय मिळवून द्यायलाच पाहिजे. आणि त्यासाठी आता इकडे तो ऐश्वर्याला कंटिन्युअसली कॉल करत असतो आणि ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये प्लॅन फिक्स असतो. ज्यावेळी ऐश्वर्या आजारी पडलेली असते आणि तिला डॉक्टर चेकअपसाठी आलेले असतात, तेव्हाच खरं तर ऐश्वर्याचा हा प्लॅन ठरलेला असतो. ऐश्वर्याने या सगळ्यामध्ये ठरवलेलं असतं की काय करायचं ते आणि त्याच डॉक्टरला आता इकडे ऐश्वर्याने मॅनेज केलेलं. इकडे डॉक्टरला सयाजीराव सांगतात, हे बघा, आम्हाला तुमच्याकडून काही मदत हवी आहे. यावर डॉक्टर म्हणतात, मी लोकांची सेवा करण्यासाठीच तर आहे ना इकडे. सयाजीराव म्हणतात, तशी सेवा आम्हाला नको आहे, आम्हाला एक खोटं सर्टिफिकेट तुम्ही द्यायचं आहे ऐशूच्या प्रेग्नन्सीचं. यावरती मग आता इकडे सांगायला लागते ती डॉक्टर, नाही नाही, मी हे खोटं काम करू शकत नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ते सांगतात, हे बघ, आम्हाला ते काही माहीत नाही आहे, खोटं सर्टिफिकेट द्यायचं नाहीतर ह्या गावामधली प्रॅक्टिस बंद करायला लागेल. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे सयाजीराव तिच्यावरती प्रेशर टाकत असतात, त्यामुळे तिचा नाईलाज होतो. ऐश्वर्या हे सगळं ऐश्वर्या सयाजीरावांना सांगायला लागते, तुम्हाला डॅडा कळतंय का, हे सर्टिफिकेट घेऊन काय करणार आहात? कारण कधी आमच्या दोघांच्या मध्ये तसे काही संबंधच आलेले नाहीयेत. त्यामुळे हे जर का प्रेग्नन्सीचं खोटं सर्टिफिकेट घेतलं ना तर तो सारंग रणदिवे एका झटक्यात ते सगळं ओळखेल आणि मग काही आता उपयोग होणार नाहीये. असं म्हटल्यावरती सयाजीराव म्हणतात, तू गप गा, तो सारंगला मूर्ख बनवणं किती सोपं आहे तुला माहीत नाही आहे का? तू त्याला जरी सांगितलेस ना की तू प्रेग्नंट आहेस तरी त्याने काहीही केलं नसताना सुद्धा तो तुझ्यावरती विश्वास ठेवेल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगायला लागते, डॅडा असं काहीही होणार नाहीये. यावरती सयाजीराव म्हणतात, तू गप ऐशू, काय करायचं ते माझं ठरलेलं आहे. या घरच्यांचा जर का बदला घ्यायचा असेल ना तर त्यांना असंच वेठीला धरलं पाहिजे. असं म्हणत सयाजीराव सर्टिफिकेट घेतात आणि ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये आता लगेचच सारंगला हे सांगण्यासाठी सांगायला सांगतात. ऐश्वर्या विचार करते, चला सगळे प्लॅन तर तसेही फ्लॉप झालेले आहेत, जर का सगळे प्लॅन फ्लॉप झालेत तर या सगळ्यामध्ये आता पुढचा एक डाव खेळून बघूया.
जे काही होईल ते सगळं सगळं आता इकडे ठरवता येईल. आणि ती सारंगला कॉल करते. ज्या वेळेला ती आता सारंगला इकडे आता कॉल करते त्यावेळेला सारंग सांगायला लागतो, ऐश्वर्या तुमचा राग गेला का? तुम्ही या सगळ्यामध्ये आता तरी माझ्याशी नॉर्मल बोलणार आहात का? ऐश्वर्या म्हणते, तुझ्यावरती राग ठेवून मी काही करूच शकत नाही. यावरती सारंग म्हणतो, इतकं प्रेम करता माझ्यावरती? यावरती ऐश्वर्या म्हणते, खरं सांगायचं तर प्रेम बीम काही नाहीये, आता मी खूप मोठ्या अडचणीत अडकले तुमच्यामुळे. यावरती सारंग म्हणतो, काय झालं? ऐश्वर्या सांगायला लागते, काय केलं काय तुम्ही? सारंग म्हणतो, मी नाही काही केलेलं आहे, काय बोलताय? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, मला नाही माहिती, आत्ता इकडे डॉक्टर आले होते, आपल्यात जर का असं काही झालंच नाही तर या सगळ्यामध्ये तुम्ही आता मी प्रेग्नंट कशी झाले? असं म्हणत ऐश्वर्या उलटा त्याला जाब विचारते. त्यावरती सारंग म्हणतो, काय बोलताय, काय बोलताय? अहो काही घडलं नाही कसं, तुम्हाला आठवतंय का? असं म्हटल्यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, काय आठवतंय मला, काही काही आठवत नाहीये, आपण कधी एकत्र आलोच नाही आहोत तर या सगळ्यामध्ये आता कसं काय या गोष्टी होतील? यावरती आता इकडे सारंग सांगतो, तुम्हाला जरी आठवत नसेल तरी मला सगळ्या गोष्टी आठवत आहेत. असं म्हणत सारंगने या सगळ्यामध्ये आता त्याला सांगायला सुरुवात करून त्या माकडाच्या हातात आयतं कोलीतच दिलेलं असतं आणि तो सांगायला लागतो, तुम्हाला आठवत नसेल ज्या वेळेला तुम्ही आता दारू पित होतात वरती गच्चीवरती आणि दारू पित असताना या सगळ्यामध्ये तुम्ही खाली आलात, सारू सारू म्हणत आता मला आपल्या बेडच्या बाजूला झोपवलं आणि बेडच्या बाजूला झोपवून मला या सगळ्यामध्ये आता तुम्ही जवळ ओढलत. तुम्हाला मी म्हटलं होतं बघा, थोड्या वेळासाठी मी तुमच्या बेडवरती होतो तेव्हा आपल्यात सगळं घडलं. ऐश्वर्या म्हणते, तुम्ही फसवून हे सगळं केलं? सारंग म्हणतो, नाही, मी तुम्हाला नाही फसवलं, खरं तर या सगळ्यामध्ये आता तुम्हीच मला जवळ खेचलत. असं म्हणत आता इकडे तो सगळं सांगत असतो. पण त्याच वेळेला आता मात्र ऐश्वर्याच्या हातामध्ये मोठं आयतं कोलीत भेटतीला राग आलेला असतो की या माणसाने मला हात तरी कसा लावला. पण आत्ताच्या घडीला जे त्यांनी केलेलं असतं ते तिच्या पथ्यावरती पडलेलं असतं आणि तिला खोटं बोलायला संधी मिळाली असते की या सगळ्यात ती प्रेग्नेंट आहे. यावरती सारंग म्हणतो, माफ करा मला, पण त्यामुळे त्यामुळे आपल्याला खूप मोठं आता सुख मिळणार आहे. ऐश्वर्या म्हणते, सुख? कसलं सुख? तुमच्यामुळे मी आता ही अशी प्रेग्नेंट घरी बसून राहणार आहे का? का केलं तुम्ही असं सारंग? यावरती सारंग म्हणतो, काळजी करू नका, मी या सगळ्याची जबाबदारी घेतोय, मी या सगळ्यामध्ये आता हे बोलतोय ना, मी हे सिद्ध करायला तयार आहे की आता हे मूल माझं आहे आणि मी त्याला तो अधिकार मिळवून देईन. यावरती आता इकडे ऐश्वर्या चिडते आणि अधिकार, माय फूट अधिकार, तुम्ही कधीच मला हा अधिकार मिळवून देऊ शकत नाही आहात. म्हणजे काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तुम्ही मला अधिकार मिळवून काय देणार? मला खरंच कळत नाहीये की हा अधिकार मी तुमच्याकडून का घ्यायचा आहे म्हणून, मला नको आहे हा असला अधिकार. असं म्हणत ऐश्वर्या सांगते, मला आता अजिबात तुमच्याशी बोलायचं नाही. ती फोन कट कर. सयाजीराव म्हणतात, काय झालं? यावरती ऐश्वर्या म्हणते, त्या नालायक सारंगने त्या रात्री मला हात लावला होता. सयाजीराव म्हणतात, हे बघ, जे काही होतंय ना ते सगळं सगळं चांगल्यासाठी होतंय. आता याच गोष्टीचा वापर करून त्या रणदिव्यांना आता कसं वेठीला धरतो ना ही गोष्ट बघ तू ऐशू. असं म्हणत सयाजीराव या सगळ्यामध्ये आता खूप मोठं कारस्थान करण्याच्या मूडमध्ये असतात. इकडे कावेरीला माहितीच नसतं. त्यावेळेला सयाजीराव तिला ते सर्टिफिकेट दाखवतात आणि ऐशू आपली प्रेग्नंट आहे असं म्हणतात. त्यावरती आता कावेरीला काळजी वाटते, ऐशू काय करून बसलंस, आयुष्यभराचं सगळं स्वतःचं नुकसान करून घेतलंस ग तू, का सगळं हे केलंस, असं म्हणत ते आता ऐश्वर्याला बोलत असतात. ऐश्वर्या म्हणते, मी म्हटलं ना मला तुमची कुणाची सिंपती नकोय, तोंड बंद ठेवा, काही होत नाहीये, असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये फटकारते. त्याच वेळेला इकडे आता रामनवमीचं पूजन चालू असतं. जेव्हा रामनवमीचं पूजन चालू असतं त्यावेळेला मग आता सगळेजण पूजा करत असताना आजी मुद्दाम शर्वरीला टोमणा मारते. शर्वरीला टोमणा मारल्यावरती आजी तिला सांगायला लागते, शरू काय नुसता पाळणा नाही हा हलवायचा, या वेळेला आम्हाला लवकरात लवकर गुड न्यूज पाहिजे, काय मिळेल ना गुड न्यूज, असं म्हणत आजी आता विचारत असते. पण त्याच वेळेला शर्वरी निघून चिडून जाते. शर्वरी निघून जाते कारण शर्वरीला बरेच वर्ष लग्न होऊन सुद्धा मुलबाळ नसतं, तिचं काहीतरी मेडिकल प्रॉब्लेम असतो. बरं आता हे सगळं झाल्यावरती इकडे जानकी तिला समजावते, शरुवंश तुम्ही या सगळ्यामध्ये आजींच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नका, काहीही झालं ना तरीसुद्धा बाळ आपल्या आईची निवड ही करतच आणि बाळाने तुमची निवड केलेली असणार आहे आणि या सगळ्यामध्ये बाळ तुमच्या जवळसुद्धा येणार, असं म्हणत या सगळ्यामध्ये ती शर्वरीला समजवत असते. शर्वरी बिचारी रडत असते. त्याच वेळेस सारंग रडायला लागतो आणि सारंग सांगायला लागतो, कसं आहे ना, ज्याच्याकडे जे आहे त्याला ते घेण्याची मुभा नाहीये आणि ज्याच्याकडे जे नाही आहे त्याला ते असण्याची मुभा आहे. यावरती आता इकडे विक्रांत म्हणतो, काय झालं सारंग? सारंग सांगायला लागतो, आता इकडे शरुताईला आणि तुम्हाला बाळ होत नाहीये म्हणून तुम्हाला चिंता आहे, पण माझी चिंता वेगळीच आहे. तुम्हाला माहिती आहे का दाजी आणि सौमित्र दादा ऐश्वर्या प्रेग्नेंट आहेत, असं म्हटल्यावरती सगळ्यांना 440 वोल्टचा झटका बसतो. शर्वरी म्हणते काय, असं म्हणत शर्वरी या सगळ्यामध्ये चपापते. सगळेच जण हे करतात. सारंग म्हणतो, काय घडलं, कसं घडलं किंवा या सगळ्यामध्ये माझ्यासोबत हे का घडलं मला कळत नाहीये. मला ही आनंदाची बातमी या वेळेला समजली ज्या वेळेला माझी ऐश्वर्या तिकडे गेलेली आहे, असं म्हटल्यावरती सारंग म्हणतो, या सगळ्यामध्ये माझ्या बाळाचा काय दोष आहे, असं म्हणत सारंगचा ड्रामा सुरू होतो. त्यावरती आता सुमित्रा म्हणते, काय हे सगळं कधी घडलं? यावरती सौमित्र म्हणतो, हे बघ तू या सगळ्यामध्ये आता स्वतःला सावर. सारंग म्हणतो, कसं सावरू, माझं बाळ त्यांच्या घरात मोठं होणार, रणदिव्यांचा वारस त्यांच्या घरात मोठा होणार आणि या सगळ्यामध्ये मी आता शांत बस. आता सुमित्राला काहीच कळत नसतं. सारंग तिला म्हणतो, आई आई तुला शरुताई प्रेग्नेंट असती तर किती आनंद झाला असता, तुला जर का अवंतिका प्रेग्नेंट असती तरी पण किती आनंद झाला असता, पण आज तुला आनंद नाही होणार कारण ऐश्वर्या प्रेग्नेंट आहेत ना. पण ऐश्वर्याने जरी कारस्थान केलं असलं तरी यात माझा आणि माझ्या बाळाचा काय दोष आहे, माझं बाळ का त्या आता विखे पाटलांच्या कुसंस्कृतीमध्ये वाढणार, असं म्हणत सारंगने तर ड्रामा सुरू केलेला असतो. आता मुळातच हा ड्रामा करण्यासाठी सयाजी आणि ऐश्वर्या यांनी त्याला उचकवलेलं असतं. ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये घरात यायचं असतं आणि ऐश्वर्याला घरात येऊन पुन्हा एकदा आपला ठिय्या मांडून बसायचं असतं.
पण आता त्याच वेळेला इकडे सगळे रणदिवे भाऊक होतात, कारण कुठेतरी रणदिव्यांचा वारस हा विखे पाटलांच्या घरात वाढणार. नाही नाही, हे सगळं शक्य नाही आहे असं म्हणत रणदिव्यांना सगळ्यांना चिंता वाटते. सारंग म्हणतो, माझं मूल माझ्या डोळ्यासमोर मोठं व्हायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे, पण ही इच्छा कधीच पूर्ण होणार नाही आहे हे मला माहिती आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये मी आता ही आशासुद्धा सोडून देतो असं म्हणत सारंग इमोशनल ड्रामा खेळतो तर खरा, पण सारंगचा हा इमोशनल ड्रामा यशस्वी होऊन ऐश्वर्या या घरात येणार का हे येणाऱ्या भागातच कळणार.